भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदावर निवड झालेल्या माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा जिंतूर शहरात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे हा कार्यक्रम दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता अलमंड फंक्शन हॉल जिंतूर येथे आयोजित करण्यात आला या कार्यक्रमासाठी स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण असून नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत माजी आमदार बाबा जानी दुर्रानी हे परभणी जिल्हा काँग्रेसचे एक प्रमुख नेतृत्व म्हणून ओळखले जातात त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष अधिक संघटित व बळकट होईल असा विश्वास काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे या सोहळ्याचे आयोजन इस्माईल भैया पहलवान यांनी केले असून त्यांनी सर्व तयारी पूर्ण केली आहे त्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केले या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिंतूर शहरात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले जिकडे तिकडे दुरानी साहेब जिंदाबादचे नारे आणि स्वागताचे फलक झळकत आहेत जिंतूर शहरात होणाऱ्या या भव्य नागरी सत्कार सोहळ्यासाठी तयार रहा स्वागत आहे आपल्या नेत्याच्या अभिमानाच्या क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी सध्या संपूर्ण देशामध्ये काँग्रेसचे जे वारे वाहत आहे त्याची जी, जी लाट निर्माण झालेली आहे त्या लाटेमध्ये आणि त्यानंतर विरोधी पक्षनेता म्हणून राहुलजी गांधी आणि हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या ज्या भूमिका आहेत गे वेळोवेळी घेतलेल्या त्या भूमिकांकडे अट्रॅक्ट होऊन बराचसा तरुण वर्ग असेल आणि जिंतूरकर सुद्धा खूप उत्साही आहेत आणि त्यातच जिंतूर परभणी जिल्ह्याचे आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत बाबाजानी सन्माननीय माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब ये हे हे एक दमदार नेतृत्व आहे हे सर्व जिंतूरकरांना माहिती आहे आणि त्यांचा नागरी सत्कार काँग्रेस पार्टी आणि जिंतूरकरांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे उद्या दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा एक नागरी भव्य सत्कार आम्ही आलमंड फंक्शन हॉल इथे आयोजित केलेला आहे तर त्या त्यासाठी जिंतूरकर मोठ्या संख्येने जिंतूरकरांनी उपस्थित राहावंय अशी मी सर्वांना विनंती करतो दुपारी अडीच वाजता नागरी सत्कार झाल्याच्या नंतर लागलीच एक आढावा बैठक पक्षाची होणार आहे त्यामध्ये आगामी नगर परिषद निवडणूक असेल जिल्हा परिषद निवडणुका असतील पंचायत समितीच्या निवडणुका असतील या बाबतीत एक चर्चा सन्माननीय माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब यांच्या नेतृत्वात होणार आहे त्यांच्यासोबत पक्षाचे काही नेते आणि कार्यकर्ते मंडळी सुद्धा येणार आहे त्याचबरोबर आमचे निवडणूक प्रभारी जे आहेत जिंतूरचे सरताज पठाण साहेब ते सुद्धा येणार आहेत बरं तुम्ही काँग्रेस पक्ष सोहळावर सगळे स्थानिक स्वराज्य संस्था घेऊन लढविले त्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो आम्ही त्याला फॉलो करणार आता सध्या का तुमच्यासोबत काही चर्चा झाली उद्या त्या बाबतीत चर्चा होईल आणि तो तसा निर्णय कळविला जाईल उद्या दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वेळ दुपारी अडीच वाजता परभणी जिल्ह्याचे लाडके माजी आमदार बाबाजाने दुराणे साहेब यांचा परभणी जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळं जिंतूर नगरीतर्फे भव्य नगरी सत्कार सोहळा ठेवण्यात आलेला आहे तरी माझी सर्व जिंतूरकरांना अशी विनंती आहे की आपण ठीक अडीच वाजता आलमंड गार्डन अँड फंक्शन हॉल टिपू सुलतान चौक या ठिकाणी उपस्थित राहून साहेबांच्या नागरी सत्कारामध्ये सहभागी व्हावं हे अशी जाहीर आवाहन करतो तुमचं कोणता पक्ष सध्या मी काँग्रेस पक्षामध्ये बाबाजाने दुराणे साहेब यांच्या विचाराला विश्वास ठेवून आणि काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे शाहू आंबेडकरांची विचारधाराला च्या याच्यामध्ये काम करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि आज बी उद्या बी राहणार आहे तुम्ही मी आजच आमचे जिल्हा अध्यक्ष आणि माननीय अजयभाई गवाने यांच्या यांना माझा राजीनामा सुपूर्द केला आहे शहराध्यक्ष पदाचं आणि उद्याच्याला बा, मान्य बाबा दुराणे साहेब यांच्या कार्यक्रमासाठी आज सगळं नियोजन सुरुवात केली आहे